आता घरी गेलेले आहे लाईट आणि आम्ही बनवणार आहोत पनीर आणि तांदळाची भाकरी. तर इकडे मस्तपैकी दिवे लावलेले आहेत घरामध्ये. छान दिवाळी वाटते, असं वाटते दिवाळीच आहे ना, है ना?
तेरी मम्मी वो मून का फोटो लेना, तेरी मम्मी को फोटो चाहिए.
लिया मैंने, कब का लिया. हे बघा यांची मस्ती बघा काय चालली.
इसके फोन में दिखेगा पूरा.
भारी वाटते ना?
थकलो.
थकलास? आराम कर.
हा, नशीब तू दादाला पाठवलं, जास्त पनीर आला.
आज बनवणार आहोत पनीर आणि तांदळाची भाकरी. बंद करते टॉर्च.
तांदळाची भाकरी स्पेशल ह्यानी बोलला ना आशुतोष दादा.
कोणी? आशुतोष दादाने ना?
हे घे बाकीचे पैसे.
हां हां, किती भारी वाटते ना.
नीचे ले ना कुर्सी. हाँ, नीचे ले आगे. हाँ, हवा भी आएगा और मस्त भी लगेगा कल के जैसे.
इकडे एक चार्जिंगचा बल्ब आहे, त्याला थोडीशी चार्जिंग आहे म्हणून किचनमध्ये लाईट आहे.
चार्जिंगचा प्रॉब्लेम ना मम्मा.
काय रे, ए अंगणात नका बसू, पडवीत बसा.
नाही, इथे बरोबर आहे.
अरे प्रणय,
अरे काय नाही, अरे तुरे
चला चला आतमध्ये बसा.
नाही, इथे बरोबर आहे. आम्ही येतो थोड्या वेळात. अरे कुठे बाहेर येतो आम्ही?
पाय वरती घेऊन बसा मग.
का ग?
<laughs> असंच. कॅन्डल देऊ का तिथे? ठीक आहे, काय कॅन्डल घे, थांब.
बसलाय.
आयुष्य
ए बोलू नकोस हा, मी बोललोय.
काय रे बाबा.
बोलू नकोस, मी बोललोय आधीच सांगतोय, मला ओरडा पडतील. त्यांनी सांगितलं नाही मला, त्यांनी बोल.
बस.
ब्लॉग बनवतोयस?
हां, ब्लॉग बन.
आवाज म्यूट कर एवढा ह्याचं
हो, इथे पण छान वाटते ना कॅन्डल. या लाद्या किती मस्त दिसत आहेत. एक याला मध्ये सेंटरमध्ये ठेवूया.
ना. ए बस, हे नाही बरोबर लेवल नाही आला आधी, माहिती पडते बघ आतमध्ये गेले.
काय लेवल, तू शांत बस आता.
तू ही ले थोड़ा और
हाँ वही तो,
ही ही.
नहीं तो उसके ऊपर डांस करना, हो जाएगा लेवल. <laughs> काम फिनिश. अच्छा दिख रहा है ना? देखो देखो, इसमें देखो. गाइज लाइक करो, फॉलो करो अँड
कमेंट करो एंड सब्सक्राइब करो.
सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, व्ह्यूज द्या.
येस व्ह्यूज द्या सगळ्यांना. काय बोलतो आपण, लिंक शेअर करा आपल्या चॅनलची.
इंस्टाग्राम पे स्टोरी ला के मेंशन करो.
Yes right, thank you so much Ganesh.
बोलतोय. लाईट गेली तर लाईट वाल्याला फोन करा ना. अहो, लाईट वाल्याला फोन करा, इथे लाईट गेली, काय माहिती काय झालंय.
4 तास जास्त झाले, 5 तास झाले लाईट गेली.
सर्वांची गेली आहे, 4 तास झाले.
<laughs> पाणी गरम केलेलं आहे, याच्यामध्ये मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. हा इकडे आहे पनीर. हा पनीर आपण कट करून घेऊया आणि त्या पाण्यात ॲड करूया. आज लाईट नाही आहे त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेमच आहे. चला पटापट पाण्यामध्ये पनीर ॲड करून घेऊया. दही घेतलेला आहे, याच्यामध्ये ॲड करूया पनीर मसाला सगळा घे.
अरे यार,
धना पावडर आहे मस्त, गरम मसाला
ह्याच्याने सर्व गरम होते.
स्पायसी पाहिजे ना, हळदी पावडर जास्त होती काय काय नाव आहे ते सांग.
जास्त नको, जास्त नको.
हा ॲड केलेला आहे तिखट मसाला.
हा, जास्त टाक, तिखट तिखट स्पायसी आहे.
हे जास्त स्पायसी नको, जास्तच झालं.
एक नंबर. तरी पण मस्त आहे ना, बघ ना, एकदम आता लाल लाल होईल.
तोंडाला आताच पाणी सुटतं याच्या. मीठ ॲड करायचं आहे, थांब थांब जरा.
त्याच्यामुळे मी हातात
आता याच्यामध्ये हा मीठ ॲड करूया. ओके, मीठ छान ॲड कर, मिक्स कर.
समजतच नाही
अरे मोबाईल का बंद केलास तू?
मला. आग लावतो चांगला येतो.
हो ना, थांब जरा,
एक्सपर्ट आहे मी आग लावण्यात, माहिती आहे?
लाव मग आता.
बनवा तर बनवा, नंतर बोलू नका, नंतर बोलू नका मग.
चूल पेटलेली आहे.
हे मस्त वाटतंय, कौल लावलेस ते.
इकडे आहेत दापोलीचे राहुल.
दापोलीचे नाव ह्याला पण टॅग कर व्हिडिओवर.
टॅग करू. नहीं तवा नहीं, कढ़ाई है ये, हम लोग का भिड़े का
हो वा, हे बघ, हे माझ्यापेक्षा अति हुशार.
काय
काली कढई ही भाई आराम.
ए, बारीक नाही भेटली सालपाईल बांध ना जरा.
काय ही एवढी एवढी नाही पाहिजे आपल्याला.
हा, मग काय, राहू दे राहू दे.
टाक, चल ऍड कर पनीर. पनीरवरती मसाला ऍड कर.
काय चूल यांची सामान असतं या ओबड तोबड आहे.
<laughs> आता समान दगडी आणायला लाईट होती का बाबा? आम्ही किती वाजता, 7:30 वाजता ही चूल बनवली. ही अशी ना पोरं ही आमची काय कामाची नसतात.
हुशार आहे तुम्ही, तुम्ही हुशार आहो.
मग मी तर हुशार आहेच. मग बघा चूल बनवते कसं.
लहानपणापासून ना.
आता ह्या कुठे जाईल माहिती तुला?
कुठे
अंजरलेला
कोण कोण आणार आहे?
यांची हाईट हाईट. हा दुसरा लाव हे इकडून.
जाऊ दे ना, जाऊ दे ना अंधारलेला. तुम्हाला काय त्याच्या मागे जायचं काय?
वाकडा अंदरला.
जरा सपोर्ट लाव मागे. टेम्पर वाईज चूल आपली.
ये अंदर रखना बेटा, जाके बेसन में डाल और ये भी
हाँ, अब सही है. बेसन में डालू?
हवा हवा
बेसन में. हाँ ना मेरे भाई,
अच्छा, बेसन में डालू.
फुकणी द्या, फुकणी द्या.
फुकणी नाही, फुकणी नाही, असंच फूक.
बेसन में डाल, बेसन में
हुशार आहे तुम्ही.
बेसिन बोला मैंने.
हा मार फूक असं. <laughs> आग पेटवायला माहीत आहेस ना.
अरे वाह, आ
वा क्या बात आहे, वा.
ताकद आली.
हा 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 हा.
याला बोलतात वाव.
आले.
जेवण बनवतात चुलीवर कधी.
ये रात में जा.
कढीपत्ता काढ 2-3 टावळ्या छान.
सगळं टॉवेल बिवेल सगळे घेऊन द्या.
हा हे बघ, आणि तर पूर्ण हेच तोड. कढई गरम झाली, आता याच्यामध्ये ऍड करूया ऑइल.
एवढे बस आहेत ना?
अरे ते असंच टाकायचं होतं ना अख्खं.
फुल देसी स्टाइल.
हा टाक आता, चल.
आता राहू दे ना, मी करामत आहे.
मी करामत है बोलते.
हा ए मला काहीतरी दे ना.
हे बघा पनीर खाणारे कसे डोळे झाकून बसले तिथे. हा
ए मी कामा करतोय,
हॅलो गाईज,
हॅलो गाईज, आणि इकडे मस्त चंद्र दिसत आहे.
मी कामा करतोय.
हा अरे
हा चंद्र जेवायला जाणार आहे, पनीर खायला येणार आहे चंद्र.
क्रेडिट फॉर मी. मैं अकेला सब काम कर रहा हूँ, चम्मच भी मिलता है.
गाईज जरा ट्रोल व्हिडिओ होणार आहे, समजून घ्या.
हो ट्रोल व्हिडिओ तेच तर.
आणि आम्हाला जे बोलले होते ते डोळे बंद करून बसले, ते आता काम करत आहेत.
हे बघा, हा आता पनीरची लागणार आहे वाट.
ए आरामात.
ये दादा टूट जाएगा.
कोण होता?
<laughs> मजाक करते मजाक.
नाही नाही, पण हा कोण होता सगळं असं हे करणारा?
काय असं हे करणार?
ये
ए देता लाफा मम्मीने करायचं.
अरे नाही, तो पनीर एवढा कडक होता, एवढा पनीर होता.
अरे मग त्याला अजून तुकडे करायला पाहिजे होते यांनी.
हे तुमचे शापित पाय तिथून काढा, व्हिडिओ देत आहेत.
अजून यांचे तुकडे करायला पाहिजे होते.
मग तेच बोललेलो मम्मीला मी.
उन्होंने उबाला है उसको,
खूप जास्त पीस
चाल आहे तो, असू दे चल.
उसको उबाला है, वो टूटेगा बट
हा हा तो
अरे भाई वो कड़क था पत्थर के जैसा.
इतना पत्थर की तरह. लाईट आया,
वो थोड़ा टाइम
नाही.
अरे
वाव नाही
रखते.
आली.
आया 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 लाईट नाही आली, बटन चालू आहे सगळं लाईटीचे.
पागल आहे काय? आली कुठे आली? ते त्याच्याकडे हाय लाईट, त्याने
हा
अरे हा
बंद ठेवलेला.
कोण आहे तो?
मला वाट
यार व्हिडिओ खराब करताय रे तुम्ही लोक.
इकडे करत नाही
नाही करपला. चल टाक.
अरे कुछ तो उससे हिलाओ उसको.
झाला. अरे टाकू याच्यामध्ये.
हा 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 सोड सोड, चला
मैरिनेट
ए मला टाकायचे, मी टाकू आता.
चला. आज नवीन महाराज आलेत आपल्याकडे, टाकू
ए नाही नाही मी टाकणार, मी टाकणार, मी टाकणार.
नहीं रे आए.
दे ना.
गाईस वितरण झालेलं
अनहाइजीनिक.
हा वाव,
आहे. काकी लांब राहा, कॅमेराचा व्हिडिओ बनवतो.
काय ओरडतेस?
मी पण बाहेर बनवतो.
मस्त. कौल फ्राय नको टाकू, फक्त पनीर तवा फ्राय टाक.
तुम्ही लोकांनी लेट प्लॅनिंग केला
लेट प्लॅनिंग म्हणजे आम्ही आधीच विचार केलेला, पण
त्याच्यातच मजा आहे,
काय?
थंबनेल के लिए फोटो लो, थंबनेल के लिए.
ताबडतोब प्लॅन.
अरे पण लाईट नाहीये ना, त्याच्यामुळे कसं मग.
गाईस लाईट आहे, ताबडतोब प्लॅन.
बस काय कारण टाकू.
टाक टाक.
ए थंबनेल के लिए फोटो लो.
तीन तीन पीस तरी येतील ना सर्वांना.
अरे आराम.
हा हा कढई पनीर, कढई पनीर.
गाईस पनीर फ्राय, कढी
थंबनेल के
वन फ्राय.
कढाई पनीर फ्राय.
लिए फोटो लो.
ये कौन सा कढ़ाई पता है गणेश?
गाईस
ये हाँ वड़ा बना रहे कोकण का ये फेवरेट
वडा बनाने वाला.
हाँ
गाईस ब्लॉगर है.
कढ़ाई.
पूरा जला हुआ इसलिए वड़े के जैसा.
हो का? पूर्ण टाकू काय?
भिडे टाक पूर्ण टाक.
पूर्ण टाकू काय?
अरे माँ
भिडे का कढ़ाई बोलते इसको, भिडे का. <laughs> वो भिडे नहीं है
बेडे का
गाईस ब्लॉगर
जो आत्माराम भिडे नहीं.
आत्माराम बेडे नाही.
सबस्क्राईब करा चॅनलला,
वो तुकाराम भिडे
<laughs>
ये दादा वो गिर जाए, हिल रहा है देख,
कोकण राणी काय,
Sushma kokanchi Rani.
हा Sushma kokanchi Rani.
वो कढ़ाई हिल रहा है.
Guys सबस्क्राईब करा.
अरे गिरणे दे.
हम्म.
मेला.
<laughs>
हे दुसरा चमचा घेऊन ये, खाली खराब लागत आहे.
थंबनेल के लिए फोटो लो.
ए मम्मा आण दुसरा चमचा.
हा
घेऊ एक
अबे
अरे हे
हा.
ए गाय फोटो ले ले दूर से, जंगली वाला.
आम्हाला टाकू दे, आम्हाला टाकू दे.
आता इथेच भाकरी पण इथेच भाजूया. भाकरी कोणाला भाजायला
मा कसम
ऐसा
येते?
भाडखाऊ भाडखाऊ आया इधर,
अशी तुझ्या हाताला चटका ना लागत आहे गॅस.
गाइस हॉरर रेसिपी हो रही है.
कपडा आहे.
तिथे कपडा चढेल.
रात में मसाले काले.
<laughs>
अरे, हा मसाला काय मस्त लागतोय.
ये इस पे बनाए तो और भी अच्छा होता, बट ये भी इसमें भी अच्छा बनता है.
कावल्यावर बनवायला पाहिजे जरा, मस्त लागलं असतं.
इसमें अभी बनाते बनाते हाथ को चटका लग रहा है.
इस पे अभी चिपक जाएगा और कुछ.
किसमें नहीं, इसमें नहीं चिपकेगा.
और हाथ को चटका लग रहा है.
ये स्पेशली उसी मतलब इसमें ना वड़ा वगैरह वो हम लोग का.
वड़ा बनाते हैं. अरे, वड़ा भी 2 दिन पहले खाए थे हम लोग ने, हालत उतर
हाँ, वापस अभी बनाएंगे हम लोग, वेज में बनाएंगे.
ऊपर से फोटो खींचना.
आप लोग ने तो नॉन वेज में खा लिया ना?
ए, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
नॉनव्हेज के साथ.
खाताना, बैठा खाताना.
वाव, काय कलर आलाय, माइंड ब्लोइंग.
गाइस.
खाने का.
ये मैं नहीं दिख रहा हूँ क्या भाई?
मनामध्ये असे अलग अलग विचार येतात.
चला, कोणती भाकरी बनवायची आहे बोला.
तांदळाची आणि
तांदळाची.
हा तांदळाचं पीठ आहे.
हॅशटॅग.
हा ज्वारी बाजरीचा, हा नाचणीचा पीठ आहे. चला, आपण आता हो.
वाली पण बनवायची.
मोबाईल आहे जरा लक्ष.
आता अर्धा अर्धा व्हिडिओ, अर्धा
फतेह गैंग.
अर्धा व्हिडिओ.
#NoraFateh guys.
नाही, अर्धा व्हिडिओ दुसऱ्याच्या फोनमध्ये बनवावा लागणार. माझ्या फोनची बॅटरी लो. श्रेयस, तू बनव, पण तुझ्याकडून तो व्हिडिओ येता येता मला मी मुंबईला नाही ना पोहोचणार तोपर्यंत. <laughs> नहीं तो अगले साल मिलेगा, ये कुछ भरोसा नहीं है भाई साहब इसका, सब मेहनत खराब.
वेट करो ब्लॉग के लिए, हमारे नेट खत्म हो चुका है.
हमारी मांगे पूरी करो.
छान.
अब मैं
हा उरलेला मसाला असा.
मैं बनाता हूँ अभी आपका वीडियो.
किससे बनाने वाले हो?
ये श्रेयस के साथ.
हाँ, श्रेयस से इसके बनाओ, बट वो कैसे मुझे मिलेगा कैसे?